नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना बोकड पालन शेळी पालन करण्याची इच्छा आहे, पण लोकांना समजत नाही की बोकड पालन करावं, कुठून करावं, कसं करावं. तर त्यांचे मला बरेच सारे फोन येत असतात की सर आम्हाला बोकड पालन तर करायचं आहे, पण नेमकी आम्ही बोकड पालनाची सुरुवात कुठून करू किंवा बोकड पालन करायचं आहे तर कसं करायचं, असे वेगवेगळे प्रश्न त्यांच्या मनात येत असतात. तर मित्रांनो, मी सोपं सरळ त्यांना सांगतो की तुम्ही बोकड पालनात उतरण्याच्या आधी कुठून तरी एक छोटीशी ट्रेनिंग घ्या. हजार पंधराशे रुपये जातात आपल्या ट्रेनिंगला, पण ॲक्च्युअली आपल्याला बेसिक नॉलेज माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून बोकड पालन पुढे आपल्याला सोपं होतं. तर बऱ्याच वेळेला ते प्रश्न विचारतात की सर बोकड पालनाची ट्रेनिंग कुठं भेटेल, काय भेटेल. आपण आतापर्यंत ट्रेनिंग घेत नव्हतो मित्रांनो, पण बऱ्याच लोकांच्या आग्रहाखातीर आपण येत्या एक तारखेपासून ट्रेनिंग चालू करणार आहोत. तर जी काही ट्रेनिंग असेल मित्रांनो, ही लाईव्ह आपल्या फार्मवर असेल. ट्रेनिंगचे मेन टॉपिक असतील bokad कसा निवडावा किंवा गावरान बोकड पालन कसं करावं. मेन म्हणजे आपण बोकड पालनावर फोकस करणार आहोत. हां, त्यात आपण शेळी पालन वगैरे ह्या गोष्टी शिकवणार आहोत, पण मी जर सजेस्टली Bokadwala Bhau नावच आहे, मी स्वतः बोकड पालन करतो, तर मी बोकड पालनकडे का वळालो किंवा या सगळ्या गोष्टी मला फंडे मला माहिती आहेत. तर बोकड पालन तुम्हाला सक्सेसफुल कसं करता येईल किंवा गावरान बोकड पालनात जर तुम्ही उतरले तर bokad कसे निवडायचे, bokad आपल्या फार्मवर आल्यानंतर त्यांची मॉर्टॅलिटी कशी थांबवायची किंवा bokad आपल्या फार्मवर सेट कसा करायचा, याची डिटेल माहिती मी तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये देणार. एक छोटीशी ट्रेनिंग असेल मित्रांनो, जास्त काही नाही, आणि त्यात तुम्हाला बोकड पालनबद्दल योग्य ती माहिती दिली जाईल. कारण की आजकाल खूप लोक ट्रेनिंग घेतात मित्रांनो, आणि ट्रेनिंगच्या नावाखाली ना फक्त साध्या साध्या सिम्पल सिम्पल गोष्टी सांगून देतात. आणि लोक, मला असे लोकांचे फोन येतात, आम्ही ट्रेनिंग घेतलेली तरीसुद्धा आमच्याकडे असा असा प्रॉब्लेम येतोय, मॉर्टॅलिटी वाढून गेलेली आहे, bokad सेट होत नाही आहेत. तर मित्रांनो, ॲक्च्युअल ट्रेनिंग जे घेतात ना त्यांना शेळीपालन म्हणा, बोकड पालन म्हणा, यातलं कशातलंही नॉलेज राहत नाही. फक्त त्यांनी एक क्लासेस चालू करून दिले आहेत की तुम्ही हां आम्ही तुम्हाला बोकड पालनबद्दल हे शिकवू, शेळ्यांच्या जाती शिकवू, कोणती शेळी किती दूध देते, किती पिलं देते, किती वेत देते, भारतामध्ये कोणत्या ब्रीड आहेत, किती ब्रीड आहेत, साधी सिंपल माहिती देऊन मोकळे होऊन जातात मित्रांनो. पण ॲक्च्युअल प्रॅक्टिकल ते काहीही शिकवत नाही. त्यामुळे मी तुमच्यासाठी खास तुमच्या आग्रहाखातीर लाईव्ह प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेऊन आलो आहे. कारण की ॲक्च्युली ना मला वेळ मिळत नाही मित्रांनो ट्रेनिंग वगैरे घेण्यासाठी, पण टाईम काढला आहे ह्या महिन्यामध्ये मी. तर येत्या एक तारखेपासून आपल्याकडे ट्रेनिंग चालू होणार आहे आणि दर महिन्याच्या एक तारखेला आपल्याकडे ट्रेनिंग असणार आहे. तर ट्रेनिंगची फी किती असणार आहे मित्रांनो, काय नाही, फक्त पंधराशे रुपये पर पर्सन आपली ट्रेनिंगची फी असणार आहे. त्यात तुम्हाला जेवण वगैरे, जेवण, नाश्ता, चहा पाणी जे पण काय असेल ते त्याच खर्चामध्ये तुमचं राहणार आहे. एक दिवसी आपलं प्रशिक्षण राहणार आहे मित्रांनो, एका दिवसाचं प्रशिक्षण राहणार आहे. एका दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला बोकड पालनबद्दल जवळजवळ ऐंशी टक्के बोकड पालनावर आपला फोकस केला जाईल, वीस टक्के शेळी पालनावर फोकस केला जाईल. हां, शेळी पालन आपण डीपमध्ये शिकवू शकतो, त्याबद्दल भाग नाही. पण कसं आहे, नवीन जर तुम्ही उतरताय व्यवसायात तर तुम्हाला मी बोकड पालनच सजेस्ट करणार आहे की बोकड पालनापासूनच सुरुवात करा, जेणेकरून तुमचा जो काही प्रॉफिट आहे हा लवकर निघेल. तर मित्रांनो, ही ट्रेनिंग घ्यायला तुम्ही विसरू नका. ट्रेनिंग न घेता जर तुम्ही बोकड पालन चालू करत असाल तर त्यात तुमची इच्छा आहे मित्रांनो, कारण की कसं आहे, खूप सारं नुकसान या ठिकाणी होत असतं. त्यामुळे जे पुढे नुकसान होणार आहे आपलं दहा पंधरा हजाराचं, ते नुकसान टाळण्यासाठी हजार दीड हजार रुपये गेले तर त्याचं काही एवढा तुम्ही हे म्हणजे मनाला असं काही वाटू देऊ नका की आपले एवढे एवढे पैसे जात आहेत बुवा. तर त्यासाठी मित्रांनो ही जी काही ट्रेनिंग आहे, तुम्ही गुगल मॅपला Bokadwala Bhau फार्म सर्च करू शकतात. जायखेडला ट्रेनिंग आहे. माझा पूर्ण ॲड्रेस आहे मित्रांनो, मुक्काम पोस्ट जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, पिन येते आमची बेचाळीस तेहतीस झिरो तीन. तर जायखेडला ही ट्रेनिंग राहणार आहे बोकडवाला भाऊच्या फार्मवर, स्वतः फार्मवर ट्रेनिंग राहणार आहे मित्रांनो आपली. तुम्हाला गुगल मॅपला जर लोकेशन सापडवायचं असेल तर तुम्ही गुगल मॅपला जाऊन Bokadwala Bhau फार्म सर्च करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लिमिटेड सीट आहेत, अनलिमिटेड सीट नाही आहेत, लिमिटेड सीट आहेत. मोजक्याच लोकांना ट्रेनिंग ही दिली जाणार आहे. त्यामुळे जे पण लोक आधी बुकिंग करतील त्यांच्यासाठी प्राधान्य असणार आहे मित्रांनो. हां, नंतर जर तुम्ही लेट लेट बुकिंग करत गेलात तर त्यात माझी काही चूक राहणार नाही मित्रांनो. जर मी नाही सांगून दिलं की दादा आमचं सीट्स फुल झालेले आहेत तर कृपया मला माफ करा मित्रांनो, कारण की कसं आहे, खूप साऱ्या लोकांची रिक्वेस्ट आहे ट्रेनिंग घेण्याबद्दल. त्यामुळे सीट्स कसं आहे, जागा अवेलेबिलिटी, जेवणाचा खर्च किंवा जेवण वगैरे सगळं मॅनेजमेंट आम्हाला पाहावं लागणार आहे. त्यामुळे एक कमी लोकांपासूनच जे काही, आणि कसं आहे, प्रत्येकाच्या प्रश्नांना आपल्याला उत्तर द्यायचं आहे, म्हणजे प्रत्येकाला सामोरं जायचं आहे. त्यामुळे जेवढे लोक कमी असतील मित्रांनो तेवढी ट्रेनिंग ही खूप सुंदर, खूप चांगली होणार आहे. त्यामुळे लिमिटेड सीट असल्यामुळे तुम्ही जेवढे लवकर बुक कराल, ऑनलाईन बुकिंग राहणार आहे मित्रांनो, जेवढी लवकर बुकिंग कराल तेवढ्या लवकर तुमचं सीट हे बुक होणार आहे. तर मित्रांनो, ट्रेनिंग घेण्यासाठी नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं सीट बुक करा. धन्यवाद.